नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम दिनविशेष. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला आहे. या दिवशी महान छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातेचे राजमाता जिजाऊ यांचा जन्म झाला. सिंदखेड येथे जन्मलेल्या जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना एक महान योद्धा आणि राजा बनवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या कठोर शिस्त, धैर्य आणि दूरदृष्टीमुळेच शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करून इतिहास घडवला. आजही जिजाऊंचे जीवन आणि त्यांचे कार्य महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात उत्सव साजरे केले जातात. राजमाता जिजाऊंचा जन्मदिवस हा केवळ एक दिवस नसून एक विचार आहे. त्यांच्या विचारांना जिवंत ठेवण्यासाठी आपल्यालाही त्यांच्यासारखे देशभक्त, धैर्यवान आणि कर्तव्यदक्ष बनण्याचा प्रयत्न करावा लागेल. जिजाऊंच्या जीवनातून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण त्यांना मनपूर्वक श्रद्धांजली वाहूयात आणि त्यांच्या विचारांना आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करूयात. बारा जानेवारी एकोणीसशे छत्तीस हा भारतीय इतिहासातील एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तिसऱ्यांदा धर्मांतराची घोषणा केली. यापूर्वी त्यांनी एकोणीसशे पस्तीस मध्ये येवला येथे आणि मुंबई इलाखा शहर परिषदेत धर्मांतराची घोषणा केली होती. मात्र बारा जानेवारी एकोणीसशे छत्तीस रोजी केलेली ही घोषणा अधिक ठोस आणि स्पष्ट होती. यावेळी त्यांनी कथित हिंदू धर्मातील जातीय भेदभावाचा निषेध करत अस्पृश्य समाजाला एकत्र करून नवीन मार्ग स्वीकारण्याचे आवाहन केले. डॉक्टर आंबेडकरांच्या या घोषणेने अस्पृश्य समजल्या गेलेल्या समाजात एक नवीन चेतना निर्माण केली. त्यांच्या या निर्णयामुळे या समाजाला एकत्र येण्याची आणि स्वतंत्रपणे विचार करण्याची प्रेरणा मिळाली. या घोषणेनंतर अनुसूचित जाती हा वर्ग बौद्ध धर्माकडे वळण्याची प्रवृत्ती वाढली आणि एकोणीसशे छप्पन्न मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी स्वतः बौद्ध धर्म स्वीकारल्याने हे एक देशव्यापी आंदोलनच झाले. बारा जानेवारी एकोणीसशे छत्तीसच्या या घोषणेमुळे डॉक्टर आंबेडकर यांचे नेतृत्व अधिकच दृढ झाले आणि वंचितांच्या चळवळीला एक नवी दिशा मिळाली. आजही हा दिवस बहुजन समाजात एक महत्त्वपूर्ण दिवस म्हणून साजरा केला जातो. बारा जानेवारी सतराशे पाच रोजी सातारा हे मराठा साम्राज्याचे राजधानी शहर बनले. या निर्णयामागे अनेक कारणे होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मराठा साम्राज्यात राजकीय अस्थिरता निर्माण झाली होती. या अस्थिरतेतून बाहेर पडण्यासाठी आणि साम्राज्याला एकसूत्र धाग्याने बांधण्यासाठी सातारा हे स्थान निवडण्यात आले. सातारा किल्ला हा एक मजबूत किल्ला असल्याने येथून संपूर्ण स्वराज्यावर नजर ठेवणे सोपे होते. बारा जानेवारी सतराशे आठ रोजी मराठा साम्राज्याचे पाचवे शाहू संभाजी भोसले महाराजांचा राज्याभिषेक सातारा येथे झाला.
शाहू छत्रपती संभाजी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पौत्र होते. त्यांचा राज्याभिषेक मराठा साम्राज्याच्या इतिहासात एक महत्त्वपूर्ण टप्पा होता. शाहू महाराजांच्या राजवटीत मराठा साम्राज्याने मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती केली. त्यांनी समाज सुधारक म्हणूनही काम केले आणि मागासवर्गीय लोकांच्या उत्थानासाठी अनेक योजना राबवल्या. शाहू महाराजांच्या राज्याभिषेकामुळे मराठा साम्राज्य एक शक्तिशाली साम्राज्य म्हणून उदयास आले आणि त्यांनी दक्षिण भारतात आपले वर्चस्व स्थापित केले. बारा जानेवारी अठराशे चौऱ्याऐंशी हा दिवस भारतातील युवकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी स्वामी विवेकानंद यांचा जन्म झाला होता. विवेकानंद हे एक महान विचारवंत, देशभक्त आणि युवकांचे प्रेरणादायी नेते होते. त्यांच्या विचारांनी लाखो युवकांच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव टाकला. त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्त भारत सरकारने बारा जानेवारी हा दिवस राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. राष्ट्रीय युवा दिवसाच्या निमित्त देशभर विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. या कार्यक्रमांमध्ये युवकांना प्रेरणा देणारे व्याख्यान, चर्चासत्रे, क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवसाचा उद्देश स्वामी विवेकानंदांच्या विचारांचे प्रसार करणे आणि युवकांमध्ये देशप्रेम, राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक जबाबदारीची भावना जागृत करणे हा आहे. बारा जानेवारी एकोणीसशे अठरा रोजी पुणतांबा येथे जन्मलेले सी रामचंद्र म्हणजेच रामचंद्र नरहर चितलकर यांनी भारतीय सिनेमातील संगीताला एक नवी उंची प्रदान केली. अण्णासाहेब या प्रेमाळू नावाने ओळखले जाणारे सी रामचंद्र हे केवळ संगीतकारच नव्हते, तर ते एक उत्कृष्ट गायक देखील होते. त्यांच्या संगीतबद्ध गाण्यांनी लाखो लोकांच्या मनात घर केले. आशा, अलबेला, अनारकली यांसारख्या अनेक चित्रपटातील संगीताने त्यांना एक अमर स्थान मिळवून दिले. सी रामचंद्र यांची संगीत प्रतिभा फक्त भारतातच नव्हे तर परदेशातही प्रसिद्ध होती. त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीला अनेक अविस्मरणीय गाणी दिली. बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते अमरीश पुरी यांचा आज एकोणीसावा स्मृतिदिन आहे. त्यांच्या वजनदार आवाजामुळे आणि दमदार लुक्समुळे त्यांना खलनायकांचा शहनशाह म्हटले जायचे. बारा जानेवारी दोन हजार पाच रोजी भारतीय सिनेमाच्या आकाशातील एक चमकदार तारा मावळला. अमरीश पुरी या नावाने ओळखला जाणारा हा अभिनेता भारतीय सिनेमाचा अविस्मरणीय खलनायक म्हणून प्रसिद्ध होता. त्यांच्या खलनायकी भूमिकांनी प्रेक्षकांच्या मनावर अशी छाप उमटवली की त्यांच्या प्रत्येक चित्रपटाला प्रेक्षक उत्सुकतेने पाहत असत. त्यांची खलनायकी भूमिका इतकी प्रभावी असायची की प्रेक्षक त्यांच्याशी त्यांच्या खऱ्या आयुष्यात दुश्मनी बाळगत असत. अमरीश पुरी यांनी केवळ भारतीयच सिनेमात नव्हे तर आंतरराष्ट्रीय चित्रपटातही आपली छाप उमटवली. त्यांनी हॉलिवूड चित्रपटातही काम केले.
त्यांच्या अभिनयाची दखल परदेशी चित्रपट निर्मात्यांनी घेतली आणि त्यांना आपल्या चित्रपटात काम करण्याची संधी दिली. अमरीश पुरी हे केवळ चित्रपटांपुरतेच मर्यादित नव्हते, तर ते एक उत्तम रंगमंच कलाकार देखील होते. त्यांनी रंगमंचावर अनेक नाटकांमध्ये काम केले आणि आपल्या अभिनयाची जादू रंगवली.